जय खानदेश मंडळी, कसं काय चाली रायना मग? सर्व मस्त ना? आत्तेच एक उडंती बातमी येल शे की एक नवीन ऋतू येल शे, त्यानं नाव शे उन्हाळा. तठे धड पावसाळा बी नाही शे आणि धड उन्हाळा बी नाही शे, म्हणजेच त्यानं नाव शे उन्हाळा. चला तर मग या उन्हाळाना आनंद लेता लेता आत्ते आपण ऐकूत खानदेशना बातम्या.
सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय.
या गाणामुळे बठ्ठान बठ्ठा एकमेकले रस पेवाले बोलाई राहणार. देखा बरं, फायदा.
पाणीपुरी खावाले ये म्हणलं माय.
हा, मले आत्ते आठवण उन की पाणीपुरी खावाले ये म्हणलं माय असं पण एक गाणं निघेल शे. तर मग पाणीपुरी खावाले हाय घे नका करू, ती पण खाईच ल्या. पण सांभाळीसनी हं, रातपाटना वांदा आठवण शेतस ना? मांगला व्हिडिओना रातपाटना वांदा आठवण शेतस ना? आत्तेच एक ताजी ताजी खबर येणी की पाच हॉस्टेलना पोरे गयतात लगीनमा बिन निवताना जेवाले. वराडीसनी दिदा त्यासले हाकली आणि भावकीनी त्यासले दिदा चपारा.
गो.
मी जेव्हा त्या पोरेसनी मुलाखत लिदी, तवे त्यासनी मला सांग की हॉस्टेलना जेवणले कटाईसनी आमे नंतू लगीनमा जेवण कराले. पण आई जेवण तर महाग पडी गे भो. भाऊसवन, तुमनास माई कोणी हॉस्टेलमा राहस होय ना, तर मग सांभाळीसनी हं, बिन निवताना लगीनमा नका जावा, महाग पडी नाही ते. आत्ते पुढली बातमी. रमेशना मित्रसनी रातमा त्याना वाढदिवसले फोडात फटुकडा आणि पोलिससनी दिदा त्यासले चांगलाच दंडुकडा. म्हणीसनी देखा भाऊसवन, बड्डे तुमना राव की तुमना दोस्तसना, रातमा फटुकडा फोडाना नाही, नाही म्हणजे नाही, नाही ते तुमले बी पडी दंडुकडा. अरे, ऐकाय शे? आत्तेच काल दिन रातनी एक बाशी खबर येणी की टिंकी तिना भाऊना हळदमा नाचता नाचता नालीमा जाई पडली. बावो, रातले डीजे सोडीसनी नुसता शोधा शोध. टिंकी सापडनी ते सापडनी, तिले काढता काढता
नवरदेव बी नालीमा जाई पडना.
आई लगीन व्हस की नाही व्हस, यान करता पूर्ण वराड चिंतामा शे, मी बी चिंतामा शे. पण आई लगीन व्हस की नाही व्हस, ते मी तुमले आत्ते नाही सांगाव, ते मी तुमले नंतर सांगसू. अरे, एक बात ते तुमले सांगानी राहीच गई की मागला ब्रेकिंग न्यूजमा रमा मावशीना चांदीना दात हरी गयथा, पण तो आत्ते लगू नाही सापडना, कारण की तुम्ही लोकांनी तर कमेंटच नाही करी दिदा. तर मग कमेंट करी द्या हं. यंदाना उन्हाळाना वारा वादळमुळे लाईटना तारा तुटी ग्यात, म्हणून आमना स्टुडिओ मानी लाईट चालनी गई, म्हणून मी आई बातमी आठेच थांबाडस.